संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अतिशय उत्साहात आणि जल्लोषमय वातावरणात पार पडला. संत महंतांची उपस्थिती, सनई चौघडांचा मंगलध्वनी, फुलांच्या अक्षता आणि वऱ्हाड्यांच्या उत्साही गर्दीत हा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयाच्या मैदानावर झालेल्या या सोहळ्यात नवरदेवांनी घोड्यावरून येताना मिरवणुकीत युवकांनी आनंदाने नाचत जल्लोष केला. मंडपाची भव्य सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई आणि ड्रोन कॅमेऱ्यात टिपले गेलेले अविस्मरणीय क्षण या सोहळ्याची शोभा वाढवणारे ठरले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि रेणुकाताई विवेक कोल्हे यांनी विवाहबद्ध झालेल्या सर्व जोडप्यांना मंगलमय जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात कन्यादानाची पवित्र परंपराही त्यांनी जपत वधूवरांना मंगळसूत्र देऊन त्यांचे जीवन समृद्ध हो यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
संजीवनी युवा प्रतिष्ठान ऐवजी दरवर्षीप्रमाणे सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला होता. आतापर्यंत शंभरहून अधिक जोडपे या ठिकाणी विवाहबद्ध झालेले आहे. याची विशेषता अशी आहे की विविध धर्माचे लग्न एकाच मंडपात सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साधू संतांच्या सानिध्यामध्ये पार होतात. आज त्याचप्रमाणे तीनहून अधिक मुस्लिम समाजाचे जोडपे होते, काही बौद्ध समाजाचे तीनहून अधिक होते आणि इतर माझ्या मते पंधराहून अधिक हे हिंदू पद्धतीने त्या ठिकाणी लग्न झालेले आहेत. आणि म्हणून एक आगळा वेगळा विवाह सोहळा हा गेल्या काही वर्षांपासून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केलेला आहे आणि वर्षानुवर्षे उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो आहे. अगदी घरातला विवाह सोहळा असल्यासारखा कोपरगावकर याला भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी देता. सकाळी वधूवर त्या ठिकाणी येऊन त्यांना मणी मंगळसूत्र, जोडवे, पैंजण आणि संसार उपयोगी भांडे या ठिकाणी त्यांना देण्यात येतं.
किती पैसे घेतात का, कशा पद्धतीने काय अं, हे करतात?
हे विनामूल्य विना शुल्क या ठिकाणी केलं जातं आणि अगदी गरिबांपासून तर श्रीमंतांपर्यंत सगळ्याच याच्यामध्ये सहभागी होतात. साठ लाखाचा पॅकेज असलेले आय टीचा युवक देखील आमच्या या ठिकाणी सामुदायिक विवाहामध्ये लग्न केलेलं आहे. अगदी व्यापारी, कापड व्यापारी किंवा डेकोरेशनचा व्यवसाय असलेला युवक देखील या ठिकाणी लग्न करून अतिरिक्त फाटा देऊन खर्चाला तो सामाजिक कार्याला लावून आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे.
भारतामध्ये नागरिक जर बघितलं तर जातपात धर्मामध्ये एकंदरीत अडकलेले पाहायला मिळतात. आज आपल्या इथे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आंतरविवाह आंतरधर्मीय विवाह या ठिकाणी पार पडला.
निश्चितपणाने आंतरधर्मीय देखील विवाह सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागूया ज्योत माणुसकीचे आमचं ब्रीदवाक्य आहे. माणुसकीनीच सगळ्यांना आपण एकमेकांना बघितलं पाहिजे, त्याच उद्दिष्टाने या विवाह सोहळ्याला आम्ही प्रोत्साहन देत असतो.
ही एक सामाजिक संस्था आहे. अनेक वर्षांपूर्वी अ, आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या प्रेरणेतून विवेक भैयांनी अ, ही संकल्पना पुढे आणली आणि या सामाजिक संस्थेची सुरुवात केली. खरं तर अ, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण असं म्हणतो की सर्व जाती समभाव, त्यामुळे सर्व विविध जातींचे इथे अ, लग्न सोहळे पार पार पडतात आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या हाती हे पुण्यकाम अ, होत आहे. मलाही एक मुलगी आहे, त्यामुळे आई वडिलांची काय भावना असते हे मी खूप चांगल्या पद्धतीने समजू शकते. अ, अतिशय आनंदमयी अ, वातावरणात हे विवाह सोहळे पार पडतात आणि अगदी त्यांना सर्व अ, उपयोगी जे काही सामान लागतं सर्व काही आम्ही विनामूल्य संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मार्फत त्यांना दिलं जातं. सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक हे अनेक महिने अ, मेहनत करून ह्या विवाह सोहळ्याची सगळी काही तयारी करतात आणि मला खूप अभिमान आहे आमच्या सर्व युवा सेवकांचं तसंच विवेक भैया कोल्हे यांचं की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या मार्फत सुरू आहे आणि कन्यादानाचं पुण्य हेही आम्हाला लाभतं, हे विशेष करून परमात्म्याची आमच्यावर कृपाच आहे असं मी म्हणेल.
हा सामूहिक विवाह सोहळा संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रेरणेने दोन हजार अठरापासून सुरू झाला आहे. यंदा या सोहळ्याचे पाचवे वर्ष होते. कार्यक्रमात अनेक संत, महंत, धर्मगुरू आणि ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत विवाह सोहळा अत्यंत आनंदात पार पडला. विशेष म्हणजे या आनंद उत्सवात युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील मिरवणुकीत सहभागी होत नृत्याचा आनंद घेतला.